यामध्ये कशा पद्धतीनं हवाई दलाने पाकिस्तानला दणका दिलाय हे दिसून येत आहे. पाकचे सर्व हल्ले परतवून लावत भारतानं त्यांना नेस्तनाबूत केलंय. पाकिस्तानला भारतानं जोरदार प्रत्युत्तर देत त्यांना पळता भुई थोडी केली आहे. दरम्यान हवाई दलाने व्हिडिओ जारी केलाय. पाकिस्तानला कसा नेस्तनाबूत केलं या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर इंडियन एअरफोर्स कशा पद्धतीने रिस्पॉन्ड करते याचा हा व्हिडिओ जारी करण्यात आलाय. आता भारतावर तिरडी नजर टाकणाऱ्यांवर कशा पद्धतीने त्यांना उत्तर दिलं जाईल अशा आशयाचा एक व्हिडिओ भारतीय हवाई दलानं जारी केलाय. पाकिस्तानकडून पाठवण्यात आलेले ड्रोन कशा पद्धतीने नष्ट करण्यात आलेत या संदर्भातला हा व्हिडिओ. तर YouTuber Jyoti मल्होत्राच्या हेरगिरी प्रकरणात रोज नवे खुलासे समोर येत आहेत. आता ज्योतीचा एक फोटो चर्चेत आलाय. याच फोटोमध्ये ज्योती राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या रडारवर आली होती. काश्मीरच्या सर्वात संवेदनशील असलेल्या काजीगुंड परिसरात ज्योतीने हा फोटो काढलाय. ज्योतीच्या सोशल मीडियावर डीपी असलेला हा फोटो आहे आणि याच फोटोमुळे तपास यंत्रणांची डोकेदुखी वाढली आहे. ज्योतीच्या या फोटोमध्ये मागे एक बोर्ड दिसून येतो. या बोर्डवर काजीगुंड हे नाव लिहिलंय. भारताच्या दृष्टीने काजीगुंड भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा भूभाग आहे, तर काश्मीरचे प्रवेशद्वार म्हणून देखील काजीगुंड या परिसराला ओळखलं जातं. काजीगुंड हे जम्मू आणि काश्मीरच्या अत्यंत संवेदनशील असलेल्या अनंतनाग जिल्ह्यात आहे. राष्ट्रीय महामार्ग 44 आणि भारतीय रेल्वेच्या उत्तरेकडील मार्गाद्वारे जम्मू ते श्रीनगरला जोडणारा एक महत्त्वाचा लॉजिस्टिक नोड म्हणून या रस्त्याची ओळख आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कराच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं ठिकाण होतं. काश्मीर खोऱ्यात रशियन S-400 आणि S-125 पिकोरा सारख्या हवाई संरक्षण प्रणाली तैनात करण्यात आल्यामुळे काजीगुंडचा हा भूभाग आणि कनेक्टिव्हिटी, लॉजिस्टिक देखरेख सैन्याच्या हालचालीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या संपर्कात असलेल्या ज्योतीचा या भागात काढलेल्या फोटोमुळे आता सुरक्षेच्या दृष्टीने चिंता निर्माण झाली आहे. ज्योतीने अशा फोटोंच्या माध्यमातून काजीगुंड परिसराची संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा संशय देखील निर्माण झालाय. ज्योतीने सोशल मीडियावर शेअर केलेले हे छायाचित्र भारतासाठी धोक्याची घंटा मानली जाते.
या संदर्भातील अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उदय, jyoti malhotra जी अत्यंत चर्चेत आहे, पाकिस्तानी हेरगिरी असल्याचा तिच्यावर आरोप आहे, हिचा एक फोटो व्हायरल होतोय ज्यामध्ये पाठीमागे एक बोर्ड लावलेला आहे ज्याच्यामध्ये लिहिलंय काजीगुंड आणि काजीगुंड हा भारतासाठी भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातोय. काय या संदर्भात अधिकचं तपशील आहे?
खरं तर आपण ऑपरेशन सिंदूर पाहिलं होतं. आपले जवान जे आहेत ते जीवाची बाजी लावून या सगळ्या सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करतात. मात्र आपल्या देशात अनेक असे लोक आहेत जे कुठल्या लोभापायी जे आहेत ते आपल्या देशाची सुरक्षा धोक्यात आणतात आणि त्यातलाच हा प्रकार जो आहे तो या ज्योतीनं केला होता. हेरगिर जी आहे ती पाकिस्तानसाठी करायची आणि आता हे सगळे जे आहे ते आपल्या तपास यंत्रणांना समोर आणलेलं आहे. ज्या पद्धतीनं काजीगुंडामध्ये ती गेली होती, खरं तर ज्यावेळी सगळी ही लष्करी कारवाई सुरू होती त्यावेळी तिथं जाणं सामान्य नागरिकांसाठी जे आहे ते प्रतिबंधित होतं. मात्र तिथंही ज्योती पोहोचली होती आणि असा संशय व्यक्त केला जातोय की भारतीय सैन्याच्या हालचाली तिनं जे आहे त्या हेरगिरी करत पाकिस्तानपर्यंत पोहोचवला होता. आणि या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त कर्नल अभय पटवर्धन सर आहेत. सर, तिचा एक जो तिथं जाणं, तिथं फोटो काढणं हे भारतासाठी किती चिंतेचं आहे?
हे अतिशय चिंतेचं आहे आणि याचं भौगोलिक महत्त्व हे आहे की श्रीनगर जम्मू मार्गावर श्रीनगरच्या साईडला जिथे बनिहाल टनेल आहे त्याच्या दुसऱ्या बाजूला काझीकुंड हे गाव आहे आणि त्याच्या बाजूला जे काही टेकड्या आहेत छोट्या किंवा मोठे जे पर्वत आहेत थोडे मागच्या बाजूचे, ते जे पर्वत आहेत त्या पर्वतांना नाही आहे का, त्या पर्वतांवर जाऊन या बोगद्याला लक्ष करणं अतिशय इझी होईल आहे. त्यामुळे तिकडचे फोटो जनरली कोणाला काढू देत नाही. काझीकुंडचा जो बाजार आहे जिथे हॉटेल्स आहेत लोकांना खायकरता, त्या हॉटेलमध्ये सुद्धा फोटो आहेत की इस एरिया की फोटोग्राफी प्रोहिबिटेड आहे. पण असं असूनही तिने जर फोटो मुद्दाम काढले असतील आणि तिचा जर हा फोटो व्हायरल झाला असेल की ती फोटो काढते आहे, तर हे एक देशविरोधी कृत्य आहे, यामध्ये काही शंकाच नाही आहे.
सर, हे देशविरोधी कृत्य आहे, मात्र असं करायची तिची हिंमत होत आहे, ती पोहोचताय, याचा अर्थ तिला विशेष या सगळ्या संदर्भातलं प्रशिक्षण वगैरे मिळालं असेल का?
नॅचरली मिळालं असेल आहे, कारण जेव्हा तुम्ही आपले एजंट तयार करता तेव्हा त्या लोकांना तुम्ही आपलं प्रशिक्षण देताच देता. आता जसं मध्ये न्यूज आली होती की ही एक महिना पाकिस्तानमध्ये राहून आलेली आहे, त्यावेळेला ती काही नुसतं साईटसिंगला गेली नसेल, तिथे ISIने तिला ट्रेनिंग दिलं असणार, लष्कराने तिला ट्रेनिंग दिलं असणार आणि मगच भारतामध्ये पाठवलं असणार. ज्यावेळेला ती मलेशियामध्ये गेली, सिंगापूरमध्ये गेली याच्या दानिशबरोबर, त्यावेळेलाही ती नुसती साईट सीइंगला गेलेली नव्हती, तर तिथले जे एजंट्स होते किंवा स्लीपर सेल्स असतील त्याच्याशी तिची ओळख करून देण्याकरता हे लोक तिला घेऊन गेले असतील असा माझा अंदाज आहे.
सर, साधारणपणे ज्यावेळी असे हनी ट्रॅप होतात त्यावेळी महिलांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. ज्योतीचा देखील तसाच वापर केला गेला असेल का?
नक्कीच केला गेला असेल. आपल्याकडे याच्याकरता पुराणातलं वांगा आहे विश्वामित्र आणि मेनकेचं, ते अजूनही चालू आहे, त्याच्यापासून कोणी सुटलेलं नाही आहे.
हे किती म्हणजे किती धोकादायक असू शकेल आणि तुम्हाला आता काय वाटतं, या सगळ्या भौगोलिक भागामध्ये ती गेली असेल, तिने कुठल्या संवेदनशील ठिकाणांची माहिती जी आहे ती पाकिस्तानपर्यंत शेअर केली गेल्या असेल?
कुठल्याही ठिकाणाची माहिती, whether they are important, they are army के लिए है वो या कैसे है, जैसे भी है, लेकिन आप जर तिने कुठलेही फोटो काढले असतील तर ते पाकिस्तानच्या ISI करता आणि त्यांच्या तिथल्या हेर लोकांच्या करता एक पिक्चर बनवण्याकरता मदत करतात. ही एकटीच त्यांची एजंट इथे आहे असं नाही, बाकीचेही एजंट आहे, ही पकडल्या गेलेली आहे, एवढाच फक्त फरक आहे.
सर, आता ज्योतीच्या माध्यमातून तिला अटक केलेला आहे नाही, तिची तपास करताय, मात्र आता आर्मी इंटेलिजन्सला या ज्योतीच्या माध्यमातून हे जे काही हेरगिरीचं नेटवर्क असेल ते आणि पाकिस्तानमधला याचा जो कोणी आका असेल ते शोधण्यास मदत होणार आहे का?
ती मदत तर होईलच, पण हिने काय पाठवलेलं आहे एक्झॅक्टली हे जोपर्यंत तुम्ही तिचे मोबाईल पाहत नाहीत किंवा तिची हार्ड डिस्क मोबाईलची घेत नाही तोपर्यंत ते कळणार नाही. कारण एका मोबाईलमध्ये अनेक फोटो येऊ शकतात. जर तुमचा 268 GBचा असेल तर कमीत कमी 4 ते 5 हजार फोटो येतात किंवा जवळपास 3 तासाचा व्हिडिओ काढता येतो. तर त्यामुळे असे मोबाईल घेऊन आणि त्याच्यावर ते हाती घेऊन त्याचे पृथक्करण करण्याशिवाय तुम्हाला कळणार नाही हिने एक्झॅक्टली काय काय पाठवलेलं आहे.
सर, ज्यावेळी शत्रू राष्ट्र असे हेरगिर तयार करतात त्यावेळी प्रामुख्यानं कुठल्या गोष्टींचा ते विचार करत असतात आणि हा सगळा विचार केल्यानंतर ज्योतीसारखे लोक त्यात का फिट बसत असेल? कारण सध्या आपण पाहतोय की सोशल मीडियाचा प्रचंड क्रेज आहे आणि सोशल मीडियातून सेकंदभरात माहिती जगभरात प्रसारित केली जाऊ शकते.
सोशल मीडियावर तुम्ही जेव्हा स्वतःची माहिती टाकता तेव्हा आम्ही त्या सोशल मीडियाच्या माहितीचं पृथक्करण करतो. जसं तुम्ही जर सतत ही माहिती टाकली की मी फलाण्या फॉरेन कंट्रीला गेलो होतो, फलाण्या ठिकाणी मी भारतामध्ये गेलो होतो, हे केलं होतं, तर माझ्या हे लक्षात येतं की हा माणूस एक्स जो आहे याला खूप फिरण्याची आवड आहे, पण तो बाहेर जाऊ शकत नाही आहे कारण त्याच्याकडे पैसे नाही आहे, म्हणजे हा माझं इझी टार्गेट आहे. तर मी अशा प्रकारे त्याला गोत्यामध्ये घेईन आहे की मी तुला फुकटची सैर करवतो स्वित्झर्लंडची किंवा बाकी इथली जर्मनीची किंवा इंग्लंडची, पण तू आम्हाला मदत कर. अशा प्रकारे इनिशियल एक्झाम कन्व्हर्सेशन होऊन मग त्यांना जाळ्यामध्ये ओढल्या जातं.
नक्कीच पाहतोय की jyoti malhotra ही पाकिस्तानसाठी हेरगिरी करायची, तिच्या या डीपीवरून आता हे सगळं समोर आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणात जे आहे ते आपल्या तपास यंत्रणा आता जे आहे ते या सगळ्या बाबतीतला तपास करतात. त्यामुळे jyoti malhotra आणि तिच्यासोबत जुळलेल्या लिंक्स ज्या आहेत ते या निमित्तानं समोर येईल आणि आपल्या देशामध्ये राहून देशाशी कोण गद्दार करतो हे देखील समोर या निमित्तानं येऊ शकतं.
निश्चितच उदय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि तर वळूया पुढच्या बातमीकडे. गुप्तहेर ज्योती मल्होत्राची सुरक्षा यंत्रणांकडून कसून चौकशी सुरू आहे. गुप्तचर आणि तपास यंत्रणांनी ज्योतीला 100हून अधिक महत्त्वाचे प्रश्न विचारले. ज्योतीला परदेश दौऱ्याबद्दल, तिच्या पाकिस्तानी मित्राबद्दल आणि पाकिस्तानात बसलेल्या तिच्या हँडलर्सबद्दल विचारपूस करण्यात आली आहे. पाकिस्तानला आतापर्यंत ज्योतीने कोणती माहिती दिली आणि कोणते फोटो पुरवले या संदर्भात तिची चौकशी करण्यात आली आहे. तर हेरगिरी प्रकरणात ज्योती मल्होत्राला अटक करण्यात आली आहे. jyoti malhotra सोबतचा फोटो व्हायरल होतोय. यामध्ये ती एका पाकिस्तानी एजंट सोबत दिसतीये. हा पाकिस्तानी एजंट पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी दूतावासात केक घेऊन जाताना दिसल्यानं चर्चेत आला होता. यावेळी माध्यमांना हा केक का घेऊन जातो आहेस आणि तो कुणी ऑर्डर केलाय या प्रश्नांना उत्तरं देता आली नव्हती. आता ज्योतीचा याच व्यक्तीसोबतचा फोटो समोर आल्यानं आणखीनच खळबळ उडाली आहे. तर ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर दररोज नवनवीन धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. ज्योती मल्होत्राचा व्हिडिओ ब्लॉगच्या मागून पाकिस्तानीसाठी हेरगिरी ती करत होती आणि तिचं पाकिस्तान आणि चीन कनेक्शन उघड झाल्याने अनेकांना धक्का बसलाय. पाकिस्तानी दूतावासातील दानिश तिचा हँडलर असून त्यानेच तिच्या पाकिस्तान, चीन आणि नेपाळ दौऱ्याचं फंडिंग केलं होतं अशी माहिती समोर आली आहे. तर ज्योतीनं गेल्या काही वर्षात पाकिस्तान चीनचे दौरे कधी कधी केले होते ते पाहूयात. तर 2 वेळा पाकिस्तान दौरा तिने केलेला आहे. तो 17 एप्रिल 2024 रोजी तिने पाकिस्तान महिनाभर ती पाकिस्तानमध्ये होती, तर 15 मे पर्यंत तिचा मुक्काम पाकिस्तानमध्ये होता. 10 जून 2024 मध्ये ती चीन दौऱ्यावर गेली होती, तर 9 जुलैपर्यंत तिचा मुक्काम चीनमध्ये होता. तर तर jyoti malhotra यांनी कुठे कुठे दौरे केलेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. 10 जुलै 2024 रोजी ती नेपाळमध्ये गेली होती. त्यानंतर चीनमधून ती काठमांडूला पोहोचली होती. तर वेगवेगळ्या देशात तिने दौरे केलेले आहेत आणि त्या देशात जाऊन तिने हेरगिरी केल्याचा आरोपही होतोय. तर पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्यांवर भारतीय सुरक्षा दलांकडून धडक कारवाई करण्यात येते.